दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खालापूर तालुक्यातील प्रजीविकेचे उत्पादन करणारा KDL बायोटिक कारखाना दोन हजार तेरामध्ये बंद पडला. या कारखान्यात कायमस्वरूपी दोनशे चौदा कामगार व अन्य ठेकेदारीवर जवळपास सातशे कामगार कार्यरत होते. या कामगारांच्या जीवावरच त्यांचे कुटुंब अवलंबून होते. कारखाना बंद पडल्यानंतर या कामगारांचा हिशोब मिळावा यासाठी व्यवस्थापनाबरोबर चर्चा सुरू असताना गेल्या बारा वर्षात एक कवडी सुद्धा मिळालेली नाही. हा कारखाना आमदार महेंद्र थोरवे यांचा भाचा संकेत जनार्दन भासे व बिझनेस पार्टनर परेश नंदलाल, रोशन प्रदीप शहा यांनी खरेदी केली. त्यानंतर कामगारांनी संकेत भासे यांची भेट घेत आमचा हिशोब द्यावा, आपण या मतदारसंघाचे नेते आहात अशी मागणी केली. मात्र त्यावेळी निवडणुकीचा निकाल असल्याने भासे यांनी दोन महिन्यात न्याय देण्याचा प्रयत्न करतो असे आश्वासन दिले होते. मात्र आता भासे यांनी कंपनीची जागा आणि company L N T licence and Toubro कंपनीला विकली आणि चांगला फायदा कमवला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यांना आता कामगारांचा विसर पडला असल्याचे आरोप होत आहेत. याबाबत कामगारांनी पत्रकार परिषद घेऊन येत्या आठ दिवसात आमदार महेंद्र थोरवे यांनी याबाबत पुढाकार घेऊन कामगारांना न्याय द्यावा, अन्यथा कामगार आणि त्यांचे कुटुंब तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा कामगारांनी दिला आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.